नमस्कार मित्रांनो, आज आपण मोरबे मत्स्यालयामध्ये आलो आहे. आपण प्रकल्प आहे म मासे पाक. बघा, विमान चाललंय वरून. मत्स्यपालन आहे आतमध्ये. बघा, पाण्यामध्ये कसं बनवलंय पाण्यामध्ये. मोरबे डॅम आहे. खूप असा निसर्ग मस्त आहे. तो डो डोंगर दिसतोय, तो हाजी मलंगचा डोंगर दिसतोय. हे बघा, पूर्ण जंगल आहे असं. इकडे मॅडम उभा आहेत. समोर आम्ही गाडी लावली आहे तिकडे. पण खूप कच्चा रोड आहे. रोड एकदम खराब आहे. पूर्ण दगडी दगडी आहेत. हे बघा, असं आहे. हे बघा, लोक आलेले आहेत फिरण्यासाठी डॅमवर असं.
फोटो काढा पोरांना फोटो काढा.
तेच आहे रे.
ते लाल फुलांचं झाड काढा ना फोटो ते.
इथे बघा, झाडांना फुलं मस्त आलेत. इकडे फार्म हाऊस आहे पलीकडच्या साईडला. मस्त असा. ह्या साईडचा मोरबेचा, पाठीमागची हाजी मलंगचा डोंगर दिसतोय तो पाठीमागच्या साईडला. खूप असा चांगला निसर्ग आहे. या मित्रांनो, मी चायनीज खातोय. त्यांना पार्सल घेऊन आलेलो. मस्त असं निसर्ग ठिकाणी खातोय, झाडाखाली सावलीमध्ये बसून. आला, बंद करा. त्याची वाट लाव.